नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजचा जो विषय आहे तो म्हणजे count down 39 days. NEET UG 2024ची जी परीक्षा आहे ती परीक्षा 5 मेच्या दुपारी 2 वाजता सुरू होऊन 5 वाजून 20 मिनिटांनी संपणार आहे. 200 प्रश्न, त्यापैकी 180 प्रश्नांची उत्तरं आपल्याला कंपल्सरी सोडवायची आहेत आणि आपल्याकडे फक्त आज 26 मार्च 2024च्या संध्याकाळ झाली, म्हणजे आजपासून तब्बल 39 दिवस 39 डेज परीक्षेसाठी राहिलेले आहेत. बऱ्याच साऱ्या वातावरणामध्ये किंवा विद्यार्थ्यांमध्ये कॉन्फिडन्स लेवल किंवा एक्झाम जशी जशी येत राहील तसे तसे सर्व विविध जे काही ट्युशन्स आहेत त्या सर्व सिस्टम्स आपल्याला एक्झाम ह्या मॉक टेस्ट घ्यायला लागतात. पाठीमागच्या काही वर्ष 2 वर्षामध्ये टॉपिक वाईज असतील किंवा ग्रँड टेस्ट असतील किंवा युनिट टेस्ट असतील किंवा ग्रुप टेस्ट असतील किंवा वेगवेगळ्या टॉपिक वाईज असे टेस्ट झालेले आहेत. त्यामुळं त्यामध्ये स्कोरिंग विद्यार्थ्यांचा कमी टॉपिकवरती जास्त प्रश्न असल्यामुळे अभ्यासासाठी वेळ पण भरपूर मिळाल्यामुळे अशा विद्यार्थ्यांना स्कोर बऱ्यापैकी जास्त मिळताना दिसतो. आणि इथून पुढे मात्र शेवटच्या 40 दिवसामध्ये आपल्याला मॉक टेस्ट द्याव्या लागत असतात. आपण मॉक टेस्टलाच फुल सिलेबस टेस्ट असं पण म्हणतो. संपूर्ण 97 चॅप्टर्सवरती 2024च्या नीट परीक्षेमध्ये सिलेबसमध्ये थोडा चेंज पण झालेला आहे, परंतु चेंज झालेला जो आहे त्यामध्ये जो कट झालेला सिलेबस आहे त्या संदर्भामध्ये आपण कसल्याही प्रकारचा विचार करू नये असं आमचं वैयक्तिक आपल्या सर्वांसाठी सल्ला आहे. जो ॲड झालेला आहे ते तुम्ही स्टडी करा, परंतु जो कट झालेला आहे, जो कमी झालेला आहे तो मात्र सिलेबस तुम्ही अभ्यासाच्या बाहेर घेऊ नका असाच आमचा सल्ला राहील. कारण परीक्षेसाठी किंवा एखाद्या सायन्ससाठी ज्या विषय असतो त्यामध्ये डीप स्टडी असणं फार गरजेचं असतं. त्यातले काही टॉपिक NTAने 2024साठी एक्झाम घेण्यासाठी टॉपिकमधले सिलेबसमध्ये थोडेसे टॉपिक कट केलेले आहेत आणि थोडेसे ॲड केलेले आहेत. जे ॲड केलेले आहेत ते तुम्ही स्टडी करा, पण जे कट केलेले आहेत तो तुम्ही अभ्यासातून ओमिट करू नका असं माझं म्हणणं आहे. एकंदरीत त्यामध्ये सुद्धा बेसिकली सर्व गोष्टी पुढच्यावरती अवलंबून असतात. त्यामुळे जो NEET 2023साठी जो काही सिलेबस आहे तोच जसा तसा अभ्यास करून जो ॲडिशन झालेला आहे त्याच्यामध्ये अभ्यास करायला पाहिजे.
97 चॅप्टर्समध्ये पाहायला गेलं तर प्रत्येक चॅप्टरला सुद्धा म्हणजे दर 2 चॅप्टरला एक दिवस सुद्धा सध्या उरलेला नाही. त्यामध्ये बऱ्याच वेळा बऱ्याच काही अडचणी पण आहेत, म्हणजे बऱ्याच वेळा मॉक टेस्टमध्ये आपले वेळ जाणार आहेत, ते परत चेक करण्यामध्ये वेळ जाणार आहेत. जवळपास इथून 39 दिवसामध्ये कमीत कमी 39 पेपर तरी आपण सोडवले पाहिजे असं माझं म्हणणं आहे. बऱ्याच वेळा जर पेपर सोडवायचाच म्हटलं तर 200 प्रश्न आपल्याला वाचून सोडवायचे म्हटलं तर कमीत कमी 3 तास आपल्या दिवसभरातील जाणार आहेत. हे सर्व 30, 39 ते 40 टेस्ट ज्यावेळेस आपण देणार आहोत त्यावेळेस आपल्या दिवसातील 3 तास टेस्टमध्ये जाणार आहेत. त्यामुळे टेस्ट झाल्यानंतर त्याचं सोल्युशन किंबहुना जे काही त्याची आन्सर की आहे हे पाहून आपण ज्यावेळेस 100% बरोबर पाहण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस आपला खरा स्टडी होत असतो. परंतु मित्रांनो, सर्वांना ह्या 39 दिवसातल्या जो काही स्टडीचा तो टॉपिक आहे तो कशा पद्धतीने करायला पाहिजे हे मी आज तुम्हाला सांगत आहे. वास्तविक पाहता एखादा प्रश्नपत्रिका ज्यावेळेस आपण घेतो आणि ते सोडवतो वेळ लावून, ते कसल्याही प्रकारचं कुठलंही न हेल्प घेता आपण सोडवतो आणि आपल्याला एक ठराविक मार्क्स मिळतात. जे मार्क्स मिळतात ते आपला अभ्यास झालाय किंवा आपल्या स्टडी लेवल तिथपर्यंत आली असं त्याला म्हणता येऊ शकेल. परंतु जर समजा तिथून पुढे जे मार्क्स आपल्याला पडलेले नाहीत ते मात्र आपण त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट करण्याचं गरज आहे. खूप वेळा आपण मार्क्स किती पडले त्याच्यावरती आनंदी राहतो, पण जे मार्क्स गेलेले आहेत ते आपले कच्चे चॅप्टर्स आहेत, त्याच्याकडे स्टडी करणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं. त्यामध्ये 2 प्रकार असतात. ज्यावेळेस आपण क्वेश्चन पेपर सोडवून घरी येतो आणि त्यावेळेस आन्सर की येते त्यावेळेस एखाद्या प्रश्नाचं उत्तर डायरेक्ट आन्सर की मध्ये पाहतो, त्यावेळेस आपण ते रिअलाइज होतो की आपला स्टडी झाला किंवा आपल्याला आठवण येते. परंतु त्यानंतर दुसरा एक टॉपिक येतो तो म्हणजे क्वेश्चन पेपर घेऊन त्याचं सोल्युशन पाहतो आणि डिटेल पाहण्याचा प्रयत्न करतो. परंतु मला सर्व माझ्या तमाम महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या नीट प्रिपरेशनसाठी रिपीट असेल किंवा फ्रेश असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी माझा एक सल्ला आहे की तुम्ही आन्सर की पण पाहू नका, त्याचबरोबर सोल्युशन सुद्धा पाहू नका. मग काय करायला पाहिजे तर एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर आपल्याला येत नाही किंवा आलं नाही आजच्या मितीला असं वाटत असेल तर तो प्रश्न कोणत्या चॅप्टरमधला आहे ते पहा आणि परत तुम्ही NCERT मध्ये जा, स्वतः NCERT वाचून घ्या, तो चॅप्टर शोधा, त्या चॅप्टर शोधून चॅप्टरमधील जो टॉपिक आहे त्याचं क्वेश्चन पेपर NCERT मध्येच आन्सर कशा पद्धतीने आहे हे तुम्ही स्वतः शोधण्याचा जर प्रयत्न केला तर मात्र तुमचं जे आत्ता मार्क्स कमी पडलेले आहेत, जे आत्ता आलेलं नाही ते परफेक्ट होण्याकडे होण्याकडे तुमचा वाटचाल झाली असं समजायला हरकत नाही. खूप वेळा आपण फक्त आन्सर की पाहतो आणि हे उत्तर याचं आहे म्हणून सोडून देतो. त्यानंतर काही जण याही पलीकडे जाऊन त्याचं सोल्युशन पाहतात. डायरेक्ट सोल्युशन मित्रांनो पाहू नये असं मला वाटतंय. तर ते सोल्युशन तुम्ही स्वतः बुक्समधून शोधून सोडण्याचा प्रयत्न करा आणि ते पण करता नाही आलं तर मग सोल्युशन पहा आणि तो प्रश्न परफेक्ट करण्याकडे जा. बऱ्याच वेळा ज्या प्रश्नाचं उत्तर मला आलेलं आहे ते उत्तर अगदी बरोबर आहे, परंतु ज्याचं उत्तर आलेलं नाही ते मात्र मला आज परफेक्ट करायचं आहे. कारण 39 दिवसानंतर येणारा जो प्रश्न आहे तो मला आज येत नाही हे आज समजलंय, हे माझ्यासाठी किंवा माझ्या करिअरच्या वाटेमधील सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे असं आपण समजलं पाहिजे. 40 दिवसाच्या नंतर जी परीक्षा होणार आहे या परीक्षेमध्ये मला या प्रश्नाकडे कॉन्सन्ट्रेट करावं लागणार आहे, मला त्याच्याकडे लक्ष द्यावं लागणार आहे, असाच आपल्याला ही आजची मॉक टेस्ट सांगत असते. त्यामुळे स्टडीमधला एक मटेरियलमधला महत्त्वाचा टॉपिक सांगितलं की आन्सर की किंवा सोल्युशन न पाहता तुम्ही डायरेक्ट NCERT मध्ये तो चॅप्टर पहा आणि तो चॅप्टरमधून आपण स्वतः उत्तर पाहण्याचा काय याच्यामध्ये थोडा वेळ जाईल, परंतु तो प्रश्न मात्र तुमचा परफेक्ट होईल. म्हणजे एखाद्या दिवसाच्या शेड्यूलमधील ज्यावेळेस 24 तास आपल्याकडे असतील त्यामधील जेवण आणि आंघोळ, स्नान, इतर सर्व विधी, त्याचबरोबर आपला झोप, ह्या सर्व गोष्टीमध्ये आपले 10 ते 12 तास 100% जातील. राहिलेले जे काही 14 तास आहेत या 14 तासमधील 3 तास आपले पेपरमध्ये जातील आणि त्याचे सोल्युशन किंवा प्रत्यक्षात आपण NCERT मध्ये जाऊन त्याचा आन्सर शोधण्यासाठी 3 तास, असे 6 तास आपल्याला रोजचे जाणार आहेत. राहिलेला जो पिरियड आहे म्हणजे राहिलेला 14 ते 16 तास आपल्याला स्टडी करायचा आहे या पिरियडमध्ये. या 16 तासमधील क्वेश्चन पेपरसाठी 3 तास, त्याच्या सोल्युशनसाठी किंवा त्याचा स्टडी परत पाहण्यासाठी 3 तास, असे 6 तास सोडले तर राहिलेले 10 तास जे आहेत ते मात्र तुम्ही रिवाइज करायला पाहिजे, रिव्हिजन व्हायला पाहिजे. एखादी गोष्ट सारखी सारखी वाचत गेला तरच तुम्हाला ती लक्षात राहील. नाहीतर आत्ता माझं परफेक्ट झालंय असं जरी वाटलेलं असेल तरी आत्ताच्या प्रश्नाचं उत्तर जे तुम्हाला आलेलं आहे ते प्रश्न तुम्हाला ज्यावेळेस 40 दिवसानंतर प्रश्न विचारले जातील त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि रिव्हिजन केलेली नाही तर मात्र तुम्हाला 100% ते सुद्धा तिथं सुद्धा म्हणजे प्रत्यक्ष परीक्षेमध्ये आज बरोबर येणारा प्रश्न सुद्धा त्यावेळेस आठवणार नाही. त्यामुळे रिव्हिजन हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे. रोजच्या रोज NCERT कडे जायला पाहिजे, प्रत्येक सब्जेक्टला रोज हात लागला पाहिजे. मी आज 4 दिवस फिजिक्सच करेल, नंतर केमिस्ट्रीकडे जाईल, नंतर बॉटनी झुलॉजीकडे, असं करण्यापेक्षा प्रत्येक दिवसामध्ये काही टॉपिक आपले सर्व चॅप्टर्सला लागले पाहिजे. बऱ्याच वेळा एखाद्या गोष्ट मला जमत नाही, जे आता इथून पुढे 39 दिवसामध्ये सर्वात महत्त्वाचा टॉपिक असा आहे की आजपर्यंत खूप वेळा प्रयत्न करून सुद्धा एखादा टॉपिक फिजिक्समधला जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम मला सुटतच नाही असं जर तुमच्या मनामध्ये असेल तर मात्र तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करा आणि तो टॉपिक आपल्यातून वगळूनच टाका, कारण त्याच्यामध्ये वेळ घालवला तर जे महत्त्वाचे इझी लेवलचे असणारे क्वेश्चन्स आहेत त्याच्याकडे तुमचं दुर्लक्ष होईल आणि ते सुद्धा चुकायला जातील. ज्याच्यामध्ये आपल्याला काही जमणारच नाही, आपल्याला 100% हा प्रश्न जमतच नाही असं ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस तो ओमिट करा आणि पुढे जा. 100% तुमचं टार्गेट कंप्लीट होण्यास मदत होईल असंच मला वाटतंय. आजच्या राहिलेल्या 39 दिवसामध्ये आपल्या प्रत्येक दिवसाचे 16 तासाचं नियोजन करा. या 16 तासामध्ये आपला सर्वांचं शेड्यूल ठरवा आणि प्रत्येक विषयाला रिव्हिजनकडे जा. याच्या अनुषंगानं खूप साऱ्या विद्यार्थ्यांमध्ये आपल्याकडे समोर प्रश्न पण आलेले आहेत की MHT CET mathematics आणि बायोलॉजी हे जे परीक्षा आपल्याला महाराष्ट्र लेवलवरती घेतली जाते त्या परीक्षेचं जे शेड्यूल आहे ते शेड्यूल पोस्टपॉन झाले. कशामुळे पोस्टपॉन झाले? तर नीटची परीक्षा 5 मे रोजी आहे आणि 7 मे रोजी महाराष्ट्रातलं एक शेड्यूल येत आहे की ज्याला लोकसभेचं इलेक्शन आहे. ह्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये मात्र रविवारी परीक्षा असताना सुद्धा मंगळवारी आपल्याला जे काही इलेक्शन ठेवलेलं आहे. बऱ्याच वेळा हे NTAचे एक्झाम सेंटर्स जे असतात ते एक्झाम सेंटर्स हे स्कूल किंवा शाळा किंवा अशा ठिकाणीच असतात. त्याचबरोबर इलेक्शनचे सुद्धा तेच त्याच ठिकाणी सेंटर असतात. तरी सुद्धा आपल्याला मध्ये वेळ आहे, त्यामुळं बऱ्याच अंशी प्रश्न विचारला गेलेला आहे की MHT CETची परीक्षा ही पोस्टपोन झाली लोकसभेच्या इलेक्शनमुळे. त्याचबरोबर UPSCचा सुद्धा काही परीक्षा पोस्टपोन झालेल्या आहेत लोकसभेच्या इलेक्शनमुळे. परंतु इलेक्शन जे आहे ते आपल्याला 5 तारखेला नाही आहे 100% मित्रांनो, त्यामुळे काहीही प्रॉब्लेम येणार नाही असं आहे. कोविडच्या सीझनमध्ये खूप साऱ्या टेस्ट बऱ्याच वेळा आपल्या जे काही NTAच्या एक्झाम आहे, नीटची परीक्षा पुढे मागे झालेली होती, खूप वेळा पुढे गेलेली होती. तशा प्रकारची पोस्टपोन होईल का अशा प्रकारची शंका तुम्ही डोक्यात ठेवू नका, कारण तशा पद्धतीची तयारी 100% घेतलेली आहे. गेल्या 3-4 वर्षापासून हा जो पेपर आहे तो 9 मे पहिल्या मे महिन्यातील पहिल्या रविवारी घेण्याचा जो शेड्यूल पाठीमागच्या 2014-16 पासून जे होतं ते शेड्यूल आता पूर्वपदावर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं पोस्टपोन होण्याची थोडी सुद्धा शक्यता नाही. आपल्याकडे फक्त एवढेच प्रश्न आहेत. कदाचित NTAच्या वेबसाईटवरती काही नवीन काही गोष्टी आल्या तर आम्ही तुम्हाला 100% सांगू. त्यामुळे तोपर्यंत तरी सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्याकडे समोर फक्त 39 दिवस आहे, याच्यावरतीच तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा. NTAच्या वेबसाईटवरती जाण्याची तुम्हाला काही आवश्यकता नाही. आम्ही तुम्हाला आमच्या ह्या यूट्यूबच्या माध्यमातून आम्हाला प्रत्येक टप्प्यावरती तुम्हाला कोणतीही गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवणार नाही असं होणार नाही. 100% तुमचा जो केअर आहे ते आम्ही ह्या यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला करणार आहोत. ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्या हा व्हिडिओ आवडला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी, पालकांनी आपल्या व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. एकंदरीत आपल्याला जे शेड्यूल आहे ते 39 दिवसाचं शेड्यूल तुम्ही बनवा, स्वतःचं वेगवेगळं बनवा. कॉन्सन्ट्रेट जे आपल्याला टॉपिक येणार नाही त्याच्यावरती करा. मॅक्झिमम आपल्या सर्व व्ह्युअर्सपैकी जास्तीत जास्त तुम्ही स्कोअर कराल अशीच आशा बाळगूया आणि आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सतर्फे आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा विषय संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.